सांगलीतील टिळक चौकात मध्यधुंद कार चालकाचे हिट अँड रनचा थरार दहा ते पंधरा गाड्यांचे नुकसान चार पोलिसांसह अकरा जखमी संतप्त नागरिकांकडून इनोव्हाची तोडफोड शहरातील गणपती पेठ टिळक चौकापर्यंत एक इनोव्हा कार चालकाने बेदकरारपणे गाडी चालवत रस्त्यावरून जाणाऱ्या अनेक नागरिकांना तसेच दहा ते पंधरा वाहनांना जोरदार धडक दिली यामध्ये दोन वाहतूक पोलिसांसह चार पोलीस तसेच सात नागरिक जखमी झाले आहेत ही घटना घडल्यानंतर संतप्त नागरिकाने मध्यधुंद चालकाला बेदम मारहाण केली तसेच इनोव्हाचीही मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून जखमीवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत या भरधाव कारणे दहा ते पंधरा वाहनांचा वाहनांना धडक दिली एका दुचाकीला धडक दिल्यानंतर कार थांबली त्यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी कार चालकाला ओढून बाहेर काढून बेदम मारहाण केली तर काही नागरिकांनी इनोव्हाच्या कारचा फोडून तोडफोड केली या घटनेत जखमी झालेल्या वाहतूक पोलीस लखन होवाळे यांनी जखमाकडे दुर्लक्ष करत चालकाला नागरिकांच्या तावडीतून सोडवले जखमी झालेल्या वाहतूक पोलीस सुभद्रा निरसट या धडक बसल्यावर भोवळ येऊन पडल्या त्यांना तसेच अन्य जखमींना होवाळे तसेच सांगलीश्वर पोलीस ठाण्याकडील संदीप पाटील आणि त्यांच्या सहकार्याने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवले या प्रकरणी चालक प्रणिकेत दत्तात्रय पांचाळ वय सव्वीस राहणार कुलस्वामी रोड बार्शी रोड पाच नंबर स्टॉप लातूर याला ताब्यात घेण्यात आले आहे यामध्ये जखमी महेंद्र प्रताप पवार वय चौदा राहणार जुना बुदगाव रोड सांगली पूर्वी सुनील फराटे वय तेवीस राहणार मगरमच्छ कॉलनी गवळी गल्ली सांगली वदन सुनील फराटे वय तीन राहणार सांगली अनुष्का विनायक फराटे वय सतरा सांगली अमया माया चव्हाण वय सात सांगली महिला पोलीस माया चव्हाण एल सी पोलीस सपना गराडे वाहतूक पोलीस लखन होवाळे वाहतूक पोलीस सुभद्रा नेसरट उमा विद्याधर नार्वेकर वय पन्नास रणार गावभाग सांगली स्वप्नील शिवगोंडा पाटील वय तीस राहणार पाटील गल्ली नदीवेस मिरज जखमी झाले आहेत